जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बर्थडे बॅनरचा आजचा व्हिडिओ आहे. तर याआधी पण आपण एक व्हिडिओ बनवला होता, एकदम खडक आणि एकदम खतरनाक तो पण होता. आणि आता जो स्क्रीनवर बघताय तुम्ही ते पण एकदम कडक आणि एकदम खतरनाक आणि काहीतरी आपण नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो बर्थडे बॅनर आहे एकदम कडक झालेला आहे. याची PLfile मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. PL फाईलला पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसेल, तो टाकून तुम्ही तुमची फाईल जी आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी pixellab open करून घेतो. pixellab open करून घेतल्यानंतर जी PL file दिलेली आहे ती तुम्हाला पिक्सेल लॅबमध्ये ॲड करायची. बऱ्याच जणांना पिक्सेल लॅबमध्ये ॲड करायची माहीत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्याच्यावरसुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर त्यासाठी मी जी PL file आहे ती ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्याच्या नंतर मी जे आहे ते आता ओपन करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत असेल. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, वर लेअरवर जायचं आहे. लेअरवर गेल्याच्या नंतर तुम्हाला ज्या फोटोला किंवा ज्या टेक्स्टला तुम्हाला चेंज करायचं आहे त्याच टेक्स्टचं फक्त लॉक काढून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही जर सर्व लेअरचं जर लॉक काढून घेतलं तर तुमच्या जे डिझाईनचा आहे ते पुरा धिंगाणा होऊन जाईल आणि तुम्हाला परत सेट करायला जेवढा टाईम लागतो बनवायला तेवढा तुम्हाला सेट करायला लागणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या लेअरचं लॉक काढायचं आहे तुम्हाला त्याच लेअरला तुम्हाला एडिट करायचं आहे किंवा हलवायचं आहे किंवा टेक्स्ट चेंजेस करायचा आहे. तर मी काय करतो आता हे 25 ऑगस्ट जे आहे आपलं वर दिसतंय कोपऱ्यात, ते तुम्हाला करून दाखवतो कशा पद्धतीने करायचं ते. तर जर तुम्हाला लॉक काढायची गरज नाही, जर मी सांगतो तसं जर तुम्ही केलं, तुमच्या साईडला एक लॉकच्या साईडला एक पेन्सिलचं आयकॉन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत एकदा पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि जे काही तुमचं इथं असेल आता ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर डेमोसाठी आता मी इतकं टाकतो, बघू शकता तुम्ही, आणि ओकेवर म्हणतो, ते जे आहे ते प्रॉपरलीरित्या आपलं सेट होऊन जातं. तर तुम्हाला जे नावं आहे ते इंडिया फोन कन्व्हर्टरमध्ये टाईप करून इकडे घ्यायचे आहेत. आणि सांगायची गोष्ट झाली तर ह्या ज्या फोटो मी कशा ॲड केल्या ते जर तुम्हाला माहीत नसेल या बॉक्समध्ये, तर त्याचा जो व्हिडिओ आहे तो मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे की कशा पद्धतीने तुम्हाला या बॉक्समध्ये फोटो ॲड करायचे आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहीत झाला असेल की फोटो कशा पद्धतीने ॲड करायच्या, तेही पिक्सार्टमध्ये एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तो व्हिडिओ जाऊन बघा, त्यात मी फोटो कशा ॲड करायच्या ते सांगितलेलं आहे.
आता राहिला विषय नाव चेंजेस कसा करायचा, तर ते पण मी सांगतो. लेअरवर जायचं आहे, नावाची जी लेअर आहे तुम्हाला इथं शोधून घ्यायची कुठली आहे ती. लेअरचं लॉक पहिले काढायचे नाही, आधी लॉक तुम्हाला जे नावाचं हे आहे लेअर आहे ती शोधून घ्यायची. आता बघू शकता मी शोधून घेतल्यानंतर सिलेक्ट दिसेल मला. मी लेअरवर जातो आणि इथं जे लॉक आहे ते काढून घेतो. आता लॉक काढल्याच्या नंतर आता मी दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने चेंजेस करायचं. मी इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जातो. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये गेल्याच्यानंतर जे काय तुमचं नाव असेल ते नाव मी इथं टाकून घेतो. आता मी तर काय टाकतो, समजा रुबाब टाकून घेतो. रुबाब टाकल्याच्यानंतर तुम्हाला युनिकोड श्रीदेवी दिसेल दोन्ही बॉक्सच्या आतमध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली जे कॉपीचं ऑप्शन दिसते तुम्हाला शेअरच्या साईडला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या कीबोर्डवर जे येऊन जाईल इथं टेक्स्ट जे तुमचा कॉपी झालेलं आहे ते. त्यानंतर तुम्हाला जायचं आता पिक्सेल लॅबमध्ये. पिक्सेल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर ज्या लेअरवर आपण सिलेक्ट केलेलं आहे त्या लेअरच्या पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करू शकता तुम्ही, किंवा लेअरचं लॉक काढून ज्या लेअर आहे त्या लेअरवर डबल टॅप केलं तर येऊन जाईल. त्याच्यावर इथं पेस्ट करायचे. पेस्ट केल्याच्यानंतर ओकेवर म्हणायचे. ओके म्हणल्याच्यानंतर बघू शकता हे जे नाव आहे ते आलेलं आहे. आणि तुम्हाला अशा चांगल्या पद्धतीने जे आहे ते सर्व काही सेट करून घ्यायचे. तर मी सेट करून दिलेलं आहे, पण तुम्ही जर अशा पद्धतीने केलं तर लेअर हलतील. बाकी काही नाही केलं. आता काय केलं चेंजेस काय नाही ते तुम्हाला दाखवून देतो मी. तर पहिले जे आहे ते सर्व ज्या लेअर जे आहे ते ॲड करून घेतो, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की कशा पद्धतीने मी डिझाईन बनवली ते. पहिले मी बॅकग्राऊंड घेतलं, त्यानंतर हा जो फोटो आहे आपला बॅकग्राऊंडचं लॉक काढायचं राहिलं, बॅकग्राऊंड घेतलं. पहिल्यांदा हा जो फोटो आहे तो सेट करून घेतला प्रॉपरलीरित्या. त्यानंतर दुसरं जे आहे आपलं ते सेट घेतलं. आपलं जे फोटो ॲड केलेलं होतं ते कशा करायचं तुम्हाला ते जर माहीत नसेल तर पिक्सार्टमध्ये आपण कशा पद्धतीने करायचं ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, ते जाऊन बघा तुम्ही. आणि त्यानंतर आता मी ज्या एक एक लेअर काढून घेतो, त्यानंतर तुम्हाला कळून जाईल की मी कशा पद्धतीने सेटिंग लावलेली आहे PNGची किंवा फोटोचे. बघू शकता इथपर्यंत काढतो, अशा काही पद्धतीने लावलेली आहे. आता इथून वरचे पण काढून घेतो, त्यानंतर तुम्हाला समजून जाईल.
बघू शकता अशा काही पद्धतीने सर्व जी डिझाईन आहे ते आपण एकदम नवीन टाईपमध्ये आणि एकदम खतरनाक लुक आलेला आहे डिझाईनला. तर अशा काही पद्धतीची आपण डिझाईन बनवलेली आहे. अशा पद्धतीची डिझाईन तुम्हीसुद्धा बनवू शकता, तेही तुमच्या मोबाईलमध्ये. तर याची जी सर्व माहिती आहे ती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तुम्हाला कशा पद्धतीने चेंजेस करायच्या काय नाही ते. जर तुम्हाला याच्यात फोटो टाकायचे असले तर पिक्सार्टचा जो व्हिडिओ आपला आहे मागचा, या मागचं जे आपण व्हिडिओ टाकलेला आहे बर्थडे बॅनर, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे सर्व काही प्रॉपरलीरित्या, ते जाऊन तुम्हाला बघायचं आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची जी डिझाईन आहे ती तयार करून घेऊ शकता, तेही तुमच्या मोबाईलमध्ये. तर आता जो आहे ते कमेंट करून सांगायचं तुम्हाला ही आपली डिझाईन जी आहे ती कशा पद्धतीने झाली आणि तुम्हाला कशी वाटली. तर चला मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.